नमस्कार मित्रांनो, अमेरिकेच्या राजकारणात ज्या घडामोडी घडत आहेत त्या थक्क करणाऱ्या आहेत. जो बायडन यांनी काल टीव्हीवर भाषण करत आपण माघार घेत असल्याचं घोषित केलं. त्यांच्या जागी कमला हॅरिस यांची निवड आता केवळ औपचारिकता राहिलेली आहे, कारण ज्या काही 4000 लोकांच्यात मतदान होणार आहे त्यातल्या अर्ध्याहून अधिक लोकांनी ऑलरेडी आपण कमला हॅरिस यांना पाठिंबा देत असल्याचं घोषित केलेलं आहे. म्हणजे आता पक्षाच्या महाअधिवेशनात ही निवड करणं ही केवळ एक औपचारिकता उरलेली आहे. मुद्दा असा आहे की कमला हॅरिस या खरोखरच अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या प्रथम पसंतीच्या उमेदवार आहेत का, ज्या प्रकारे सोनिया गांधींनी मनमोहन सिंग यांचा मुखवटा घालून या देशावर 10 वर्ष राज्य केलं होतं, तशाच प्रकारे अमेरिकेची एक लॉबी कमला हॅरिस यांना पुढे करून राज्य करण्याची योजना बनवत आहे. तुम्हाला धक्का बसेल की हे काय, याला काही पुरावा आहे का? पण गमतीची गोष्ट म्हणजे जर कमला हॅरिस यांच्या आत्तापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीकडे बघितलं तर एका प्रकारे पूजा खेडकर, म्हणाल काय पूजा खेडकर कुठे, कमला हॅरिस कुठे, काही तुलना आहे का काही? पण जी साधर्म्य स्थळं दिसतात म्हणून म्हटलं ही ती मी तुलना करत नाहीये, पण पूजा खेडकर जसं कोट्याधीश आईवडिलांची लेक UPSCमध्ये सिलेक्ट व्हावं याच्यासाठी आणि स्वतः वैद्यकीय पदवीधर असतानाही आणि डॉक्टर असूनही, आई वडिलांकडे कोट्यावधींची संपत्ती असूनही जर पूजा खेडकर नॉन क्रिमिलेयरमधून उमेदवारी स्वतःची भरते, आपल्यामध्ये शारीरिक विकलांगता असल्याची, बौद्धिक विकलांगता असल्याचे सर्टिफिकेट आणून येन केन प्रकाराने IAS होण्याची धडपड करते आणि पदाचं लाभ मिळाल्यावर ज्या प्रकारे आपला तोरा दाखवायला सुरुवात करते, तशाच प्रकारची गोष्ट कमला हॅरिस यांचीही आहे. आपल्याकडे अनेकांना लगेच अभिमान वाटतो की भारतीय वंशाची पहिली महिला, हे खरं आहे. कमला हॅरिस या भारतीय वंशाच्या आहेत. त्यांची आई श्यामला गोपालन या अमेरिकेत कॅन्सर रिसर्चर म्हणून उच्च शिक्षणासाठी गेल्या होत्या.
मूळच्या त्या तामिळनाडूतल्या अय्यंगार ब्राह्मण, म्हणजे बघा, तामिळनाडूमध्ये द्रविड चळवळ ज्या ब्राह्मणांविरुद्ध सुरू झाली त्या वर्गाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या त्या, पण अमेरिकेत गेल्यावर त्या शोषित वंचित गटाच्या प्रतिनिधी झाल्या. कारण खरं आहे, अमेरिकेत तुमची जात कुठली याला काही महत्त्व नाही, तुमच्या चेहऱ्याचा, तुमच्या त्वचेचा रंग हा जास्त मॅटर करत असावा. कमला हॅरिस यांचे वडीलही जमाईकाहून आलेले आणि तेही अर्थशास्त्री होते, म्हणजे तेही PhD, आईही PhD, दोघेही उच्च विद्याविभूषित. कमला हॅरिस अवघ्या 7 वर्षाच्या असताना आई वडिलांचा घटस्फोट झाला आणि म्हणजे त्यांचं पालन पोषण संपूर्णतः त्यांच्या आईनी केलं. म्हणजे तसं बघायला गेलं तर त्यांना भारतीय म्हणणं हे जास्त सुयोग्य ठरेल. आणि स्वतः कमला हॅरिस स्वतःला भारतीय दक्षिण आशियाई म्हणून घेत होत्या. कालांतराने त्यांना लक्षात आलं की स्वतःला कृष्णवर्णीय म्हणणं राजकीयदृष्ट्या अधिक सोयीचं आहे. बरं ठीक आहे, ही गोष्ट झाली तर समजून घ्या. पण कमला हॅरिस यांचा राजकीय उदय हा देखील थक्क करणार आहे. म्हणजे तुम्ही त्यांची एकही मुलाखत बघा, त्यांना काही फार राजकारणातलं कळतं असं कुठेही जाणवत नाही. पण या कमला हॅरिस जेव्हा वकील बनल्या त्या आसपास त्यांचं त्यांच्या वयाहून 20 एक वर्षांनी जास्त असणाऱ्या विली ब्राऊन या सॅन फ्रान्सिस्कोच्या महापौर, म्हणजे आपल्याकडे महापौरांना काही फार किंमत नसते, कारण सगळ्या गोष्टी शहराचे आयुक्त किंवा त्या आयुक्तांच्या वरती असलेले मुख्यमंत्री चालवतात. पण भारताबाहेर तुम्ही कुठेही गेलात तर महापौर हा त्या शहराचा खरोखर प्रथम नागरिक असतो, खरोखर त्या शहराचा राजा असल्यासारखा महापौराची किंमत असते. सॅन फ्रान्सिस्कोचे महापौर विली ब्राऊन हे त्या काळी तिथलं सॅन फ्रान्सिस्कोमधलं एक प्रस्थ होतं आणि त्यांच्यापेक्षा जवळजवळ 20 का 30 वर्षांनी लहान असलेल्या कमला हॅरिस यांच्याशी त्यांचं अफेअर होतं. अफेअर अशासाठी कारण विली ब्राऊन हे विवाहित होते आणि जरी त्यांचं पत्नीशी पटत नव्हतं तरी कमला हॅरिसशी मात्र त्यांचं अफेअर होतं, म्हणून म्हटलं की ते अफेअर होतं. आणि याचा फायदा घेऊन कमला हॅरिस या पहिले सॅन फ्रान्सिस्कोच्या डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या सार्वजनिक सरकारी वकील झाल्या आणि कालांतराने त्या कॅलिफोर्निया राज्याच्या सरकारी वकील झाल्या, पब्लिक प्रॉसिक्युटर ज्याला म्हणतात, सरकार राज्याचे वकील. आणि या सगळ्या मागे विली ब्राऊन यांचा काहीतरी हात असल्याचं म्हटलं जातं. याच्याशिवाय त्यांची दोन कुठल्या तरी कमिशनवर नेमणूक करण्यात आली होती. एका ठिकाणी तर महिन्यातून तुम्हाला एकदा का दोनदा जावं लागतं, उपस्थित राहावं लागतं आणि त्याच्यासाठी त्यांना त्यावेळचे $70,000 म्हणजे आजचे 1,20,000, $10,000 महिना, वर्षाला $1,20,000 एवढं मानधन महिन्यातनं एकदा किंवा दोनदा ती मीटिंग अटेंड करण्यासाठी त्यांना मिळत होतं. आणि त्यामुळे हे उघड आहे की त्यांच्या मागे कोणतरी गॉडफादर असावा आणि तो गॉडफादर म्हणजे विली ब्राऊन होते. पण कालांतराने कमला हॅरिस यांनी त्या विली ब्राऊन यांनाच बाजूला केलं आणि त्या स्वतः कॅलिफोर्निया राज्याच्या सिनेटर झाल्या. जे राज्यात प्रत्येक अमेरिकेत प्रत्येक राज्यातनं सिनेटमध्ये 2 सदस्य निवडून येतात, त्याच्यापैकी एक म्हणून त्यांची निवड झाली. अर्थात त्याच्यामध्ये कमला हॅरिस महिला आहेत म्हणून त्यांच्याविरुद्ध अशा प्रकारच्या टिप्पणी करणं वगैरे असं काही नाही. डोनाल्ड ट्रम्प यांचं चारित्र्य बघितलं तरी त्याच्यात अनेक गोष्टी तुम्हाला सापडतील ज्या सभ्य गृहस्थांच्या, सभ्य लोकांच्या आयुष्यात घडत नाहीत. डोनाल्ड ट्रम्प ही 2 वेळेला दिवाळखोर घोषित करण्यात आले होते, अनेक महिलांबरोबर त्यांचे संबंध होते, पण अर्थात ते राजकारणात नव्हते. राजकारणात आल्यावरही त्यांच्यावर अशा प्रकारची चिखलफेक ही करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प जास्त चारित्र्यवान का कमला हॅरिस चारित्र्यवान हा विषय नाही आहे. पण मुद्दा असा आहे की कमला हॅरिस यांना राजकारणात कोणतरी पुढे रेटतंय. अमेरिकेचं राजकारण हे वेगवेगळ्या लॉबींचं राजकारण असतं. अनेक लॉबी तिथे पडद्यामागे कार्यरत असतात की सरकार किसका भी यावे किंवा अध्यक्ष कोणीही बनो, सिस्टीम तर आमची आहे आणि ती सिस्टीम चालवणं. आणि म्हणून म्हणलं तुम्ही बिल क्लिंटनचं प्रशासन बघा किंवा बराक ओबामांचं प्रशासन बघा किंवा जो बायडन यांचं प्रशासन बघा, पडद्यामागे वावरणारी जी मंडळी आहेत सरकारच्या विविध पदांवर, कारण अमेरिकेमध्ये एक प्रशासन बदललं की 10,000 लोक इकडची तिकडे जातात, तिकडची इकडे येतात आणि या लोकांचा सरकार चालवण्यात मोठा हात असतो. आणि त्यामुळे बिल क्लिंटन अध्यक्ष होते 1992 ते 2000, पण त्यांनी पक्षावर एवढी पकड आणली होती की बिल क्लिंटन आणि क्लिंटन कुटुंबियांच्या जवळचे जॉन पोडेस्टा आणि त्यांचे सगळे लॉबी ग्रुप याचा पक्षावर प्रभाव होता. त्यांनी ओबामांच्या काळात, ते ओबामा अध्यक्ष असतानाही त्यांचे लोक या सिस्टीममध्ये होते. आता ओबामांचा प्रभाव पक्षावर. आणि त्यामुळे जेव्हा कमला हॅरिस 2020 सालच्या अध्यक्षीय निवडणुकांमध्ये उभ्या राहायचा विचार करत होत्या तेव्हा याच ग्रुपनी त्यांना पुढे ढकलायला प्रारंभ केला. कमला हॅरिस कशा प्रकारे अमेरिकेच्या अध्यक्ष होऊ शकतात वगैरे सगळं तेव्हा सनई चौघडे वाजवण्यात आले होते. पण प्रत्यक्षात मात्र कमला हॅरिस यांचा परफॉर्मन्स इतका फालतू ठरला की डेमोक्रेटिक पक्षाच्या उमेदवारांच्या लढतीत पहिल्याच फेरीत का दुसऱ्याच फेरीत कमला हॅरिस यांना बाद व्हावं लागलं. कारण त्या काय बोलतात तेच कोणाला कळत नाही आणि उगाचच हसतात, म्हणजे म्हणजे वेड लागलेला माणूस जसा हसतो ना तशा प्रकारे ते हसतात.
स्वतः त्या कृष्णवर्णीय नाहीत, पण कृष्णवर्णीय असल्याची ॲक्टिंग करतात. म्हणजे त्यांच्या आवाजावर काही असा, जसे कृष्णवर्णीय लोकांच्या आवाजात हेल असतो तसा हेल काढून बोलण्याचा प्रयत्न करतात, पण हे कळतं की हे खरं नाही, हे खोटं आहे, हे ओढून ताणून स्वतःला कृष्णवर्णीय सिद्ध करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे त्या काही या चर्चेत टिकू शकल्या नाहीत आणि त्यामुळे त्यांना पहिल्याच फेरीत बाद व्हावं लागलं. पण नंतर मात्र जेव्हा जो बायडन यांचा या स्पर्धेत विजय झाला, जो बायडन अमेरिकेचे डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार होणार हे निश्चित झालं, तेव्हा त्यांनी कमला हॅरिस यांची निवड केली. ही निवड भुवया उंचवणारी ठरली की ज्या महिलेला, ज्या ज्या बाईला पहिल्या रांगेतच इतका वाईट, पहिल्या फेरीतच पराभव पत्करावा लागतो, तिला उपाध्यक्षपदी निवड कशी होऊ शकते उपाध्यक्ष उमेदवार म्हणून? आणि मग तेव्हा असं सांगण्यात येतं की मग जो बायडन श्वेतवर्णीय आहेत, ते अमेरिकेच्या पूर्व भागातले आहेत, मग पश्चिम भागातलं कोणतरी पाहिजे, कृष्णवर्णीय पाहिजे, महिला पाहिजे, दक्षिण आशियाई वंशाचं पाहिजे. म्हणजे एका प्रकारे कमला हॅरिस यांची निवड त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी, त्यांनी उभ्या केलेल्या राजकीय कामासाठी नाही, तर त्यांच्या रंगासाठी, त्यांच्या वंशासाठी, त्यांच्या महिला असण्यासाठी त्यांची निवड. हा जो प्रकार डेमोक्रॅटिक पक्षात झाला आहे, DIE म्हणतात, डायव्हर्सिटी, इन्क्लुझिव्हिटी आणि काय बरं इक्विटी, म्हणजे समानता, सर्वसमावेशकता आणि डायव्हर्सिटी म्हणजे विविधता. आणि याच्यावर मेरिट नसली तरी चालेल, पण तुम्हाला ओढून ताणून, आणि तेही तुम्ही जेन्युइन कोणतरी त्या शोषित वंचित गटाचा खरोखर प्रतिनिधी असलेला, आई कॅन्सर रिसर्चर, वडील इकॉनॉमिस्ट आणि अशी पार्श्वभूमी असलेल्याला तुम्ही सोशल काय शोषित वंचितांचे प्रतिनिधी म्हणून उभा करता. हा जो अमेरिकेच्या राजकारण, म्हणून म्हणलं की याच्या मागे कोणतरी आहे. आणि हे झाल्यावर मात्र आता कमला हॅरिस म्हणजे आत्ता आत्तापर्यंत, गेल्या आठवड्यापर्यंत हीच अमेरिकेची माध्यमं छाती पिटून सांगत होती की जो बायडन किती फिट आहेत, जो बायडन पुढची 4 वर्ष अमेरिकेचं अध्यक्षपद भूषवू शकतात. स्वतः जो बायडन यांनी तसे व्हिडिओ प्रसारित केले होते. पण काल जो त्यांचा व्हिडिओ प्रसारित झाला, आपण बघितलं असेल, त्यांच्या या अनुवटीच्या इथे जखम होती, जखम म्हणजे ते बहुता कुठेतरी पडले असावे, कारण त्यांचा तोल जातो चालताना, त्यांना आठवत नाही बोललेलं, त्यांना नीट दिसत नाही. पण अशा माणसाला तो फायटिंग फिट आहे म्हणून पुढे करत होती हीच मंडळी. आता तीच मंडळी जो बायडन कसे वृद्ध झालेत आणि कमला हॅरिस कशी फायटिंग फिट आहे. म्हणजे जर खरंच कमला हॅरिस यांच्याकडे ती योग्यता होती तर या लोकांनी जो बायडन यांना 4 वर्ष झाल्यावर माघार घेऊन त्यांच्या जागी कमला हॅरिस यांना आणलं असतं तर हे चालू शकलं असतं.
पण ज्या पद्धतीने कमला हॅरिस यांची एंट्री झाली ते बघता, म्हणजे अमेरिकेतल्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या सामान्य लोकांनी त्यांची निवड केली असती. अर्थात हे भारतीयांना बोलण्याचा अधिकार नाही, कारण भारतात केवळ भाजपात आणि कम्युनिस्ट पक्षात थोडीशी लोकशाही आहे, बाकीच्या पक्षांमध्ये तर घराणेशाहीच आहे. आणि भाजपात आणि अन्य पक्षातही निवड ही सर्वानुमते होते, म्हणजे कशी होते ते कोणाला कळत नाही. त्यामुळे अमेरिकेतल्या लोकांनी आपल्या नेत्याची कशी निवड करावी वगैरे याच्याबद्दल मी अपेक्षा व्यक्त करणं हे अगदी योग्य होणार नाही. पण तरी देखील अमेरिकेच्या स्टँडर्डनी बोलायचं झाल्यास याच्यामध्ये बरीच काहीतरी लपवाछपवी केल्याचं आढळून येतं. आणि ज्या वेळेला कमला हॅरिस यांना अध्यक्षपदाचं उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आलं, मग प्रश्न होतो की जर जो बायडन यांची तब्येत एवढी खराब आहे तर मग आत्ता जुलै आहे, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, म्हणजे पुढचे 6, 6.5 महिने ते अध्यक्षपद कसं काय सांभाळणार आहेत? कारण अमेरिकेत जरी निवडणुका नोव्हेंबरामध्ये असल्या तरी अध्यक्ष जानेवारीमध्ये कार्यभार स्वीकारतो आणि त्यामुळे 6 महिने आणखीन जो बायडन कसा कार्यकाळ सांभाळणार आहेत, जर त्यांना विस्मरण होत असेल, जर त्यांचा तोल जात असेल तर. आणि त्यामुळे हे जे सगळं अमेरिकेतलं राजकारण आहे त्याच्याबद्दल एक गूढ वातावरण निर्माण झाल्यास आश्चर्य वाटणार नाही. कमला हॅरिस यांची निवड झाल्यावर लक्षात घ्या परिस्थिती कशी बदलली पटकन. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू अमेरिकेत येत होते. चौथ्यांदा अमेरिकेच्या संयुक्त संसदेच्या संयुक्त अधिवेशनाला ते संबोधित करणार होते. कमला हॅरिस उपराष्ट्रपती, भारतासारखं असतं, उपराष्ट्रपती असतात अमेरिकेच्या, त्या अमेरिकेच्या राज्यसभेच्या म्हणजे सिनेटच्या त्या पदसिद्ध अध्यक्ष असतात. आणि त्यामुळे नेतान्याहू यांचं काँग्रेसला जे संबोधन होतं त्याचं अध्यक्षपद कमला हॅरिस यांनी भूषवायला होतं. पण त्यांनी निमित्त साधलं की मी कुठल्या तरी प्रचार सभेला जाणार आहे आणि म्हणून त्या प्रचार सभेला गेल्या, त्या वॉशिंग्टनमध्ये थांबल्या नाहीत. आणि याच दिवशी वॉशिंग्टनमध्ये हजारोंच्या संख्येने हमास समर्थक एकत्र आले आणि त्यांनी वॉशिंग्टनमध्ये हमास is coming back अशा प्रकारचं आंदोलन करत धुडगूस घातला, महत्त्वाच्या ठिकाणावर ग्राफिटीनी वगैरे पेंटिंग केलं. म्हणजे याच जो बायडन यांनी 7 ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या इस्रायल हमास युद्धात इस्रायलला पूर्णपणे पाठिंबा दिला होता. कदाचित एवढा पाठिंबा डोनाल्ड ट्रम्प यांनीही दिला नसता तेवढा पाठिंबा जो बायडननी दिला होता. आता त्यांचंच सरकार आहे, पण कमला हॅरिस आता दाखवायचा प्रयत्न करतायत की त्यांना पॅलेस्टिनी लोकांबद्दल जास्त सहानुभूती आहे आणि त्यामुळे हा सगळा लांगुल चालण्याचा प्रकार आहे. त्यांचं डेमोक्रेटिक पक्षाचा आता कदाचित जी भीती होती की जो बायडन यांच्यामुळे पक्षापासनं कृष्णवर्णीय दुरावलेत, दक्षिण आशियाई लोक दुरावलेत, मुस्लिम लोक दुरावलेत, त्यांना आकृष्ट करण्याचा प्रयत्न कमला हॅरिस यांना पुढे करून केला जातोय का? पण खरोखरीच असं होईल का? कमला हॅरिस खरोखरच आपली छाप पाडू शकतील का? कारण त्यांचं आत्तापर्यंतचं आयुष्य बघितलं म्हणजे त्या कॅलिफोर्नियाच्या पब्लिक प्रॉसिक्युटर असतीलही, पण जो माणूस या पदावर असतो त्याचं वागणं, बोलणं, त्याचे भाषणं बघितल्यावर काहीतरी ओबामांची भाषणं आहे का? ओबामा काही असे पब्लिक प्रॉसिक्युटर वगैरे नव्हते, पण ओबामांचं भाषण ऐकल्यावर करोडो लोकांना एक आयुष्यात मनात काहीतरी एक आकांक्षा जागृत होते. होप म्हणतात ना, होप. तसं कमला हॅरिस यांचं भाषण ऐकल्यावर कपाळाला हात मारल्याची वेळ येते की काय बोलतायत बाई नक्की. म्हणून म्हटलं की त्यांचं जे राजकीय आत्तापर्यंतची वाटचाल आहे यामध्ये वशिल्याचा किंवा पडद्यामागच्या शक्तींचा मोठ्या प्रमाणावर हात आहे असं दिसून येते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.